हाय, हॅलो, नमस्कार. मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना मी तुम्हाला माझ्या छोट्याशा झाडाचा टूर देणार आहे आणि मी कशा प्रकारे त्यांची केअर घेते ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघूया, समोर माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि खूप दिवस झाले मी कुंड्या वगैरे आणून ठेवलेल्या होत्या, रिकाम्या होत्या ह्या. तर हे तर प्लांट मी लावलेलेच आहे, छोटे मोठे आहे, माझ्याकडे जास्त काही प्लांट नाही आहे, परंतु मी जास्त करण्याचा प्रयत्न करत आहे. तर खूप दिवस झाले मी कुंड्या आणून ठेवल्या होत्या, परंतु त्यांच्यासाठी मातीच नव्हती आणि मला काही वेळ मिळत नव्हता, कारण ड्युटीवरून येन आल्यानंतर माती वगैरे आणणं काही शक्य होत नाही. त्याच्यासाठी मग मी माती वगैरे आणण्यासाठी गेलेली होती. ही माती जे दिसते ना काळीशार, ही आमच्या गावामध्येच आहे. म्हणजे हे शेत वगैरे नाही आहे, असंच ओपन प्लेस जागा आहे. ते माती खूप सारी पडलेली आहे, कुणी म्हणतही नाही कितीही माती न्या, परंतु आणणं हे एक खूप मोठी कसरत आहे. तर चला म्हटलं आज आपल्या खूप दिवसाच्या कुंड्या आणून पडलेल्या आहे आणि असा काही वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं मग मी माती आणण्यासाठी गेली. तर आधी ही माती जी आहे ना पावसामुळं ना अशी पूर्ण प्लेन झालेली आहे, म्हणजे चिकट आलेली आहे. तर त्याला विड्याने मी उकरून घेतली आणि नंतर मग थैलीमध्ये भरून घेतली. अशा मी दोन थैल्या घेऊन गेलेली होती. हे बघा इकडे एवढं सुंदर वाटते, म्हणजे असं जंगलासारखा भाग आहे आणि लागूनच याला गाव आहे. तुम्हाला वाटत असेल की हे शेत वगैरे आहे, परंतु शेत काही नाही आहे, गावाची साईडच आहे. बघा गावाची डीपी वगैरे इथे दिसत आहे तुम्हाला आणि मागच्या साईडनं पूर्ण गाव आहे, म्हणजे जवळच आहे. तर मी दोन थैल्या अशा माती वगैरे भरून घेतली आणि नंतर मग घरी घेऊन आली. आणि कुंड्याही एवढ्या मोठ्या मोठ्या आणल्या होत्या मी की यामध्ये माती थोडी कमी पडली होती. तर परत मी माती आणण्यासाठी गेली होती, परंतु तेव्हा मग पृथ्वा आली नव्हती, त्याच्यामुळं माझा व्हिडिओ कोणी घेतलाच नाही. तर पृथ्वा माझ्यासोबत आलेली होती माती घेण्यासाठी आणि नंतर मग मी एक एक करून कुंड्या पूर्ण भरून घेतल्या. मोठ्या मोठ्या तीन कुंड्या होत्या माझ्याकडे आणि एक पिपा पण होता, ते पण मला भरून घ्यायचा होता. तर चार अशा भरून घेतल्या आणि छोट्या जे कुंड्या होत्या त्यामध्ये मला जाळी लावायची होती, तर त्याच्यासाठी माती कमी गेलेली होती, त्याच्यामुळं मला माती आणायला परत जावं लागलं. आणि माती भरणं हा एक मोठा टास्कच होता माझ्यासाठी, कारण एवढ्या मोठ्या पिशव्या उचलणं वगैरे, कारण पावसामुळं माती इतकी जड आलेली होती की विचारूच नका. आणि हे माझे जुने प्लांट होते, तर मी अशा प्रकारे यांची केअर करत असते. म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी बघितलेलं होतं, याच्या आधी मला काही याची आयडिया नव्हती. जे मुळं असते ना ते ते पूर्ण फिट्ट झालेले असते, पावसामुळं चिकट आलेले असते, तर त्याला उखरी द्यावी लागते अशा प्रकारे. म्हणजे जे मुळं असते त्यांना चांगली हवा वगैरे फ्रेश लागते त्यांच्या मुळांना आणि झाडंही चांगले ग्रोथ करते. त्याच्यामुळं मी मी अशी उकरी देत आहे. आणि यामध्ये माती थोडी कमी झालेली होती, कारण वारंवार आपण पाणी टाकतो, क कधी कशा प्रकारे तर कधी कशा प्रकारे, तर त्या कुंडीमधली माती ही कमी झालेली होती, त्याच्यामुळं मी मग मातीची थोडी भर टाकली त्यामध्ये. आणि अशा प्रकारे पूर्ण जे जुने झाडं आहे माझे त्यांना उकरून घेत होती मी.
आणि भरपूर झाडे आहे माझ्याकडं, माझ्या च्याने केअरही घेणं होत नाही. भरपूर असे झाडं आहे माझ्याकडं, खूप सारे लावलेले आहे मी, कारण माझ्याकडे जागेला काही कमी नाही, भरपूर जागा आहे. परंतु ना फ्लोरिंग वगैरे केलेलं नाही आहे, म्हणजे खाली पूर्ण मातीच आहे. त्याच्यामुळं असे छोटे छोटे जे तण असते ना त्याची पण ग्रोथ होते, तर तेही वारंवार काढावं लागते. आता ते काढावं की या झाडांची केअर घ्यावी हेच मला कळत नाही. भरपूर असे मी प्लांट लावलेले आहे, परंतु ड्युटी असल्यामुळं मला काही याची जास्त केअर घेणं होत नाही. तर चला म्हटलं आज आपण घरी आहे तर याची केअर घेऊन घेऊ. आणि याच्या आधी ना मी या घरी राहत नव्हती, या घरी येण्यासाठी आम्हाला काही जास्त दिवस झाले नाही, त्याच्यामुळं काही खूपच अशी ग्रोथ झालेली नाही आहे झाडाची. कारण एक वर्षापूर्वी किंवा त्यापेक्षा जास्त थोडं एक दीड वर्षापूर्वीच मी हे पूर्ण झाडं लावलेली आहे, कारण त्याच्या आधीच आम्ही या घरी राहायला आलेलो आहोत. याच्या आधी आम्ही दुसऱ्या घरी राहत होतो, तेव्हा आमचं हे घर बांधलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तर पूर्ण झाडाला उकरी वगैरे देऊन दिल्यानंतर ऑक्सिजन चांगलं भेटते झाडाच्या मुळाला, असं मी एका ताईकडून ऐकलेलं होतं. तर चला म्हटलं, आणि असे जर हे झाड वगैरे असते ना यांना जर म्हणजे आठ दिवसातून एकदा वगैरे स्वच्छ केलं तर खरंच यांची ग्रोथ चांगली होते, कारण मी दोन तीनदा हे करून बघितलेलं आहे. तर माझे झाडं मस्त असे ग्रोथ करत आहे आणि हिरवे कंच दिसते पण. त्याच्यामुळं मग आपण लावतो एवढ्या अंगोनीने आणि महागाचे प्लांट आणतो, आणि जर अशी केअरच केली नाही तर आपले झाडं काही चांगले ग्रो करत नाही किंवा ते चांगले दिसत नाही त्याच्यामुळं. आणि खाली पण अशा प्रकारे मी भरपूर झाडं लावलेले आहेत, ज्याची काळजी पण मला जास्त घेणं होत नाही. बघा छोटे छोटे फुलं पण याला आलेले आहे, इतके सुंदर फुलं येते ना. एक झाड आहे हे गुलाबाचं, म्हणजे याला लुटलुट्या गुलाब असं म्हणतात आमच्याकडे. तर खूपच असे छोटे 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 कडा सुटलेल्या होत्या त्यांना आणि खूपच फुलं लागणार आहे याच्यानंतर, कारण खूप छोट्या छोट्या फुल कड्या आलेल्या आहे त्याला. आणि अशा प्रकारे मी सांबार लावलेला होता मागे, तर तुम्हाला दाखवलेलंच होतं. आणि हे बघा जाडी इतकी सारी पसरलेली आहे आणि हे पण झाड खूप छान झालेलं आहे. आणि त्याला मी आता काढून काढणार आहे आणि त्याची जागा चेंज करणार आहे, कारण ते वेट कसं म्हणजे हे होणार नाही आणि एकाच दिवशी ते झाड पडून जाऊ शकते त्याच्यामुळं. आणि हे जे छोट्या छोट्या कुंड्यामध्ये मी अशा जाड्या लावलेल्या होत्या हे मी या खिडकीवर ठेवून घेतलेल्या होत्या. आता बघू त्याची ग्रो झाल्यानंतर मी तुम्हाला ते शेअरच करणार आहे. आणि नंतर मग माझ्याकडे काही चांगला स्प्रे नव्हता, परंतु मी एका व्हिडिओमध्ये हे पाहिलेलं आहे की झाडाला स्प्रे केल्यामुळे त्याचे पानं वगैरे चांगले म्हणजे दिसतात आणि ग्रो पण करते झाड. तर मग मी जो माझ्याकडे स्प्रे आहे त्यांनीच करत आहे आता सध्या, आणि नंतर मग मी एखादा ऑनलाईन किंवा ऑफलाईन घेणारच आहे स्प्रे चांगला. तर अशा प्रकारे मी आता डेलीच करत आहे, म्हणजे स्प्रे वगैरे तर मी डेलीच करत आहे, परंतु तुमच्याशी मी आज शेअर करत आहे संडे असल्यामुळं. परंतु झाडाला उकरी वगैरे हे मी आठवड्यातून एकदा आता ने नेहमी करणारच आहे. आणि गांडूळ खत पण मिळते बाहेर विकण्यासाठी, ते पण मी काही दिवसानंतर आणणार आहे, कारण याला जर थोडं थोडं टाकलं तर चांगलं होते. आणि नंतर मी पाणी देऊन दिलं. असा होता माझा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक शेअर.